सर्वात अगोदर तुमच्या एकूण उत्पन्नाचं कॅल्क्युलेशन करा. यामध्ये तुमचं मूळ वेतन, भत्ते, बोनस आणि इतर करपात्र घटकांचा समावेश असला पाहिजे. exemptions. करदात्यांच्या पगारातल्या अनेक घटकांना आयकरातून सूट देण्यात आली आहे. यामध्ये घरभाडे भत्ता म्हणजे HRA, standard deduction आणि लिव्ह ट्रॅव्हल अलाउन्स म्हणजेच LTA यांचा समावेश आहे. एकूण पगारातून या सवलती वजा कराव्या लागतील. deductions. आयकर कायद्यातल्या वेगवेगळ्या कलमांतर्गत काही deductions केली जातात. पगारदार कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सर्वात सामान्य deductions PF किंवा इन्शुरन्स सारख्या विविध प्रकारांच्या गुंतवणुकींसाठी कलम 80C, गृहकर्जांसाठी कलम 80D आणि आरोग्य विमा प्रीमियम यांचा समावेश होतो. एकूण करपात्र उत्पन्न. या सगळ्या कॅल्क्युलेशन नंतर तुम्हाला तुमचं एकूण करपात्र उत्पन्न समजेल. Income tax slabs. तुम्ही वेगवेगळ्या टॅक्स स्लॅब्सच्या आधारे तुमच्या उत्पन्नावर लागू होणारा एकूण टॅक्स शोधू शकतात. एकूण देय कर निश्चित करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक स्लॅबसाठी असलेला टॅक्स लायबिलिटीचं कॅल्क्युलेशन करावं लागतं. अशाच माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.